नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचं देवस्थान असा शिर्डीच्या साईबाबांच्या देवस्थानचा लौकिक आहे. या साई संस्थानच्या अध्यक्षपदी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची आज निवड जाहीर झाली आहे, अशा आशयाच्या पोस्ट सोशल मीडियावर फिरत आहे. संगमनेरच्या काही मित्रांचे मला फोन आले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांची साई संस्थानच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे का, अशी विचारणा करणारे फोन मला येत आहे. परिस्थिती नेमकी काय आहे? विखे पाटलांची निवड झाली म्हणजे साई संस्थानच्या अध्यक्षपदी विखे पाटील की संगमनेरचे खताळ पाटील की आणखीन कुणी, नेमकं झालं काय? सोशल मीडियावर कितपत विश्वास ठेवायचा असा प्रश्न या निमित्ताने पुन्हा एकदा पुढे आला आहे. प्रत्यक्षात काय झालेलं आहे? प्रत्यक्षातली घटना अशी आहे की आज म्हणजे पंधरा मे रोजी राज्य सरकारच्या विधी व न्याय विभागाने साई संस्थानला एक पत्र पाठवलं आणि त्यात असं सांगितलेलं आहे की विधी व न्याय विभागाला साई संस्थानचा कारभार गतिमान करण्यासाठी एक समिती स्थापन करायची आहे. त्या समितीच्या अध्यक्षपदी जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, सहअध्यक्ष जिल्हाधिकारी असतील आणि या समितीचे सदस्य शिर्डीचे शिर्डी, कोपरगाव आणि संगमनेरचे आमदार असतील आणि सचिव हे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील. आता ही समिती गठीत करण्याचा निर्णय हा साई संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी गेल्या सहा मार्च रोजी जे पत्र दिलं विधी विभाग न्याय विधी व न्याय विभागाला, त्याला अनुसरून घेण्यात आला आहे. आता हे पत्र नेमकं काय दिलं आहे हे गुलदस्त्यात आहे. अशी समिती स्थापन करण्याचा विषय त्या पत्रात होता की नाही हे आपणास ठाऊक नाही. आता ही समिती सहा महिन्याकरता गठीत करायची आहे आणि पन्नास लाख रुपयापर्यंतचा खर्च करण्याचे अधिकार या सं या समितीला असावेत किंवा असतील असं या पत्रात नमूद करण्यात आलं आहे. आता बघा, साई संस्थांचा कारभार पाहण्यासाठी आधीच उच्च न्यायालयाच्या आदेशान्वये तदर्थ समिती गठीत करण्यात आली आहे. गेल्या चार वर्षापासून ही समिती कारभार पाहते आहे आणि ही जी आता नवीन समिती विधी व न्याय विभागाला गठीत करायची आहे त्याला साई संस्थांच्या अधिनियम दोन हजार चारच्या कलम चौतीसचा आधार घेण्यात आला आहे. मी ज्यावेळेस कायदे कायद्याच्या जाणकारांशी चर्चा केली त्यावेळेस त्यांनी मला असं सांगितलं की या कलमाचा आधार याचा अर्थ असा आहे की मुळात हे कलम उच्च न्यायालयाने गठीत केलेल्या समितीला म्हणजे सध्याच्या तदर्थ समितीला लागू होतं की नाही हे बघावं लागेल. मुद्दा क्रमांक दोन, च हे जे चौतीस कलम चौतीस आहे हे यासाठी वापरलं जातं, जर ही समिती किंवा बॉडी जर गैरकारभार करत असेल, कारभार कारभाराविषयी राज्य सरकारला शंका येत असेल तर चौकशी करून ही समिती दूर करता येते, त्या जागी सहा महिन्याच्या आत दुसरी समिती नेमता येते. आता यातली सगळ्यात मेख अशी आहे की या पत्रात असं नमूद केलेलं आहे की साई संस्थांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी ही समिती विधी व न्याय विभाग स्थापन करीत आहे, यासाठी हा म्हणजे ही समिती गठीत केली जात आहे, यासाठी उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठाची परवानगी घ्यावी आणि ती परवानगी घेतल्याचं आम्हाला कळवावं किंवा आम्हाला सूचित करावं. आता जर उच्च न्यायालयानेच नेमलेली तदर्थ समिती इथे कामकाज पाहत असेल तर मग या नव्या समितीला उच्च न्यायालयाचे काय मत असेल किंवा उच्च न्यायालय त्यावर काय निर्णय देईल. आणि मगाशी मी जसं सांगितलं तसं साई संस्थान अधिनियम दोन हजार चारच्या कलम चौतीसचा जो आधार घेण्यात आला आहे आणि हा चौतीस हा काय प्रकार आहे हे मी तुम्हाला जे सांगितलं त्याची मग त्याची आणि या निर्णयाची कशी सांगड बसू शकते. जर अधिकाराचा गैरवापर झाला तरच या समितीला म्हणजे ते पण जनरल नियुक्त केलेल्या बॉडीला हे कलम लागू होतं, तदर्थ समितीला होतं की नाही हा आणखीन एक प्रश्न आहे. त्यामुळे मुळातच ही समिती ज्यावेळेस उच्च न्यायालय त्याला परवानगी देईल त्यावेळेस ती गठीत होईल. त्यामुळे तूर्त आज तरी पंधरा मे रोजी साई संस्थानच्या अध्यक्षपदी कुणाचीही निवड झालेली नाही. साई संस्थानचा कारभार आज तागायत साई संस्थांवर सध्या नियुक्त असलेली उच्च न्यायालयाच्या आदेशाने नियुक्त झालेली तदर्थ समितीच हा कारभार पाहते आहे. आता या समितीला उच्च न्याय ही जी नवीन पत्र आलं आहे त्यात जी समिती नमू नमूद केली आहे त्या समिती गठीत करण्यासाठी उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठाची परवानगी घ्यावी लागेल. तोपर्यंत साई संस्थांचं मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे कुणीही अध्यक्ष झालेलं नाही. मी आजच्या विधी व न्याय विभागाच्या पत्राविषयी जे सविस्तर विश्लेषण किंवा सविस्तर माहिती आपणास दिली ती आपणास आवडली असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आपल्या इष्टमित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय साईनाथ.